आज 10 दिवस झाले घरून दिंडीमध्ये चाललो, पहिला हिना घेतला तर असं वाटलं लयच, म्हणजे लय भरभरून वाटलं, मनाला समाधान वाटलं. तिथून पुढं माऊली म्हणे चोपदार व्हायला कोणी, ठीक आहे म्हणलं, उरलेलं काम आपण करू, जिथं घरी हाजरी लागल तिथं आपण राहू. तर म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं का विठ्ठलाची भक्ती म्हणजे फार ताकदवानी. अहो मी त्या गावापर्यंत येताना जाताना मला असं वाटतं माझे गुडघे दुखायचे दोन्ही, मी काय चालत म्हणलं नाही का. महाराजांनी साथ दिली, विना घेतला. तर बेरड भाऊंच्या घरापर्यंत मी गुडघे दुखत आलो बरं, म्हणजे गोळी खावा का काय खावा नाही खावा, म्हणलं मी एक तूप द्यायचं, मी लावायचं आणि दादांना, भास्कर दादांना, त्यांचा दुखात आहे, त्यांचं वयाच्या मानाने दुखत आहे, माझं काय दुखायला पाहिजे, मी आहे वयामध्ये, अहो माझं गुडघं दुखायचं. पण तिथून पुढं जे बाळासाहेब बेरड भाऊंची इथं आपण भोजन केलं, तिथून जे पाय दुखायचे बंद झाले. तुम्ही आजपर्यंत आहे ना जिथं वाटांना कोणी वाढीत नाही तिथं मला वाटायचं मी वाढीन, जेवायचं नाही आपल्याला, आपलं पाय नाही दुखत आता. या पांडुरंगाने आपल्याला सेवा करायला पाठवले, गुडघे दुखून नको देऊ, तर चालू राहिलं ॲटोमॅटिक. अहो ही केवढी भगवंताची ताकद आहे, ही कोणाची, तुमच्या आमच्यात नाही. तेव्हा म्हणजे असंही का मी असं म्हणतो, यांचे किती आभार मानाव. यांनी दिंडी चालू केली, सोपं नाही बरं का हा खेळ. गडीभर बसलो होतो मगाशी तिथं, आपण आता दुपारचा नाश्ता केला, वेळ चारली त्या ठिकाणी. ते माणसं म्हणे आम्ही माणसं सांभाळता सांभाळता 150 लोक सांभाळताना कटोळलं म्हणे, आपले लोक किती होता
150च्या पुढे.
सांगा ना तुम्ही. एवढ्या माता मावल्या ठिकठिकाणी जातात, पुढे जाऊन स्वयंपाक बनित्यात. आमची ती सुभाष माऊली, सुभाष माऊलीनी टायर पंक्चर काढीत असताना मला भजन करायसाठी ओढ लावायची, चला माऊली तुम्ही आज अमक्या ठिकाणी जायचं, उद्या टमक्या ठिकाणी जायचं. असं करता करता थोडं थोडं जात राहिले, पण काही पण जशी दिंडी चालू झाली ना तशी म्हणजे भक्तीची ओढ लागायची. आणि आताच्या बाहेर वारीला यायला किरण महाराज मंडळीनेच पिशी भरून दिली, बागाला राखून नाही जायला, तुम्हाला काय करायचं म्हणजे मी सगळं पाहिजे, तुम्ही जा, पिशी पिशी सगळं भरून दिलं काही. तेव्हा आपले दिंडीतले वारकरी यांना प्रभू रामचंद्राचा पूर्णपणे आशीर्वाद आहे. असंच हा येवलेशी रूप लाविले द्वारी, याचा विलू गेला गगनावरी. आणि अशा म्हणण्याच्या अवतरीने आज तुम्हाला सांगतो, आपल्या दिंडीचे 200 ते 250 लोक म्हणजे हे आपल्या वारकऱ्यांचं लय मोठं भूषण आहे. काय विनेकरी भास्कर दादा सारखा माणूस कमराला बेल्ट लावून चालतो, काय विठ्ठलाची भक्ती आहे. दादा म्हणलं तुम्हाला काही कमी पडलं तर मला म्हणा, तुम्हाला गोळी देतो पण चालत जा. म्हणजे या परमेश्वराच्या किती मोठी माणसावर ताकद पडत ह्या भक्तांमध्ये असं रंग आहे. आज 10 दिवस झाले कोणाचा चेहरा सुकले आणि वाटत नाही मला. घरी सुद्धा सुकून राहत असतील एका दिवशी. जेवण नाही केलं तर काम करायचं, कोणी कोणाला म्हणत असं तू जेवलाय का नाही विचार सुद्धा करीत नाही. त्याच्या गायांचा चारा आणि कोणी काय आलं. पण आज अशा आपल्या एवढ्या आज आया बहिणी एवढ्यानी अशा सुंदर भाकरी बनवल्या आणि सगळ्यांना जीव घालतात हे माणसं, यांचे सुद्धा मी धन्यवाद मानतो. आणि प्रत्येक माऊलीना घरातून वारकरी होण्यासाठी जी भाकर तयार करू आपण त्या भाकरीला तयार करताना विठ्ठल विठ्ठल नामाचा जप करायचा. ह्या जर आहुतीनं आपण जर त्या भाकरीची जर मंत्र जपलो तर 100% आपल्या घरामध्ये कुटुंबात धार्मिक क्षेत्राचा वारसा जर लागला तर असं वाटत नाही बरं का आपल्या घरात सासून सून वाहिली राहील म्हणून हे वाटत नाही का. धार्मिक माणसं लागते घरामध्ये. धार्मिक झाल्यानंतर काही काही माणसं माणूस बायको नवरा जर नाही आला तर जेवत नाही. आता आमची बायको का जेवत असं, अहो आम्हाला विचार जेवण केलं, अरे काय तू जेवण बाबा, आम्ही आहे ना इथं पंढरीच्या वाटाला आहे, आता काय अडचण नाही, तुम्ही जेवायचं आम्ही जेवणार. म्हणजे याप्रमाणे म्हणण्याप्रमाणे तुम्ही जर खरोखर भाकरी करताना जर म्हणले ना विठ्ठल विठ्ठल, अहो जनेबाईच्या गावऱ्या बोलल्या होत्या, चोरल्या होत्या, तर त्या चोरलेल्या गावऱ्या एकीकड आणि हिच्या एकीकड. ती म्हणे कशा आहे तो गावरे ह्या चोरलेल्या कशावरून समजायचं? नाव त्यांचं काय ना त्यांनी सांगितलं कबीर महाराज. कबीर महाराज म्हणे नाही नाही आपण खात्री करू म्हणे जनेबाईच्या गावऱ्या कोणच्या आणि चोरलेल्या गावऱ्या कोणच्या. अहो प्रत्येक कबीर महाराजांनी गौरी घेतली त्या गंजातून आणि कानाला लावली, तर जी जनेबाईची गौरी होती ना ती बी आणि काही दुसरी उचलून लावली, पण तिची एवढी भक्ती चांगली होती तर त्या जेवढ्या गौऱ्या होत्या का अहो तेवढ्या बोलायचं ना विठ्ठल विठ्ठल. म्हणजे जनेबाईची किती ताकद वाढली. आणि मग शेवटी कसं असो पण तिचीच भक्ती दिसली तिथं. तसं तुमच्या भाकरी जर खरोखर विठ्ठल विठ्ठल म्हणून जर बनवल्या तर जर नाही तुमच्या घरात एक कीर्तनकार झाला तर आपण परत वारीला पोचल्याच वारीला येऊन सांगू. अजून त्याच्या पुढलं हे की आपल्या घरामध्ये काही माता भगिनीला जर समजा व काहींना मुलं बाळा होतात 8 महिने 2 महिने. ह्या लोकांनी जर समजा ग्रंथ पारायण जर वाचलं तर त्यांच्या पोटी होणारी संतान साधू संत होणार, हे एखाद्या ठिकाणी तुम्ही प्रमाण लिहून ठेवा. असं एवढ्या देवाच्या भक्तीमध्ये ताकद आहे. आणि ही ताकद कोणी दिली आहे? या वारकऱ्यांनी दिंडी चालू केली म्हणून ही ताकद आपल्याला पाहायला मिळाली बरं का. आणि आपली खरी परिस्थिती देवाकडे वळण्याचं कारण, मी एक काळामध्ये काही दिवस झाले त्याला लोक गावात म्हणायचे आज जाईन उद्या जाईन, आणि ते साईबाबाच्या हॉस्पिटलला नेऊन टाकेलं. तिथून पुढं आमची मंडळी म्हणे साईबाबाची दिंडी निघली तर तिची पंगत जवळ ते करते तवर द्यायची. अशी भक्ती जर केली तर त्याची मेवा मिळतो ना,
अगोदर सेवा मग मेवा,
अगोदर सेवा मग मेवा. पण तो कसा मिळतो? टिकाऊ मिळतो बरं का.
टिकाऊ टिकाऊ कायमस्वरूपी.
हा, असा निम्मा अर्धा नाही मिळत. तेव्हा या दिंडीमध्ये जेवढे माळकरी टाळकरी वयोवृद्ध वयाने आले असतील, फक्त माझं एकच मत आहे, कुणी जर तुमच्याकडे जेवता जेवता पाणी मागितलं त्याला पाणी द्या बरं का. त्यानं जर मागितलं ना तुम्हाला मला तुझ्या खिशातली भाकर दे तरी त्याला द्या. आता माझ्यापेक्षा लय श्रेष्ठ कीर्तनकार ह्या बा माणूस. आता तुम्हाला सांगा, त्याची ऐकलेली स्तुती ऐकली ना, मला तर खरंच आश्चर्यच वाटलं. म्हणलं आपण काय करतोय? अहो त्याला गई गई त्याला जर म्हणलं टाळ मला चालता नाही येत ना माऊली, मला कोळी मार म्हणतो मला चालता नाही येत, मी बरं आहे म्हणे बिगर टाळ. असे जे वारकरी आहेत ना, यो खरोखर चालता बोलता विठ्ठल बरं का तुमच्यामध्ये, अशाच माणसाची तुम्ही फक्त जाणीव धरा आणि असेच पुढं तुमची पंढरीची वारी करा. पुंडलिका वरदेवा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ माऊली.
तेव्हा मला जी संयोजकांनी दोन शब्द बोलण्याची संधी दिली यांचे मी आभार मानतो. आणि प्रभू रामचंद्राच्या कृपेने या पायी दिंडीमध्ये आलो आणि हीच आपल्याला मिळाली संधी सेवा करण्याची. मी काय नाही लखन बोललो, म्हणलं मला थोडं बोलायचं आहे.
धन्यवाद, चांगलं बोललात. कारण आपला या दिंडीचा उद्देशच आहे की आपल्याला हे एक व्यासपीठ निर्माण करून देण्याची शक्ती आहे किंवा हे व्यासपीठ आपल्यासाठी आहे. आपल्या दिंडीचा उद्देशच तो आहे. नाहीतर तुम्ही बाकीच्या दिंड्यांमध्ये बघा, दिंडी चालती, वारीत चालणारी दिंडी. सुभाष भाऊ इकडे यावं. सुभाष भाऊ, बाकीच्या दिंड्यांचा जर विचार केला, वारकरी दिवसभर पाय पाय पीठ करीत चालतात आणि कुठून तरी बाहेरून कीर्तनकार येतो, त्याला त्या दिंडीबद्दल काही दिवसभरात काय इतिहास घडला, दिवसभरामध्ये काय क्रिया घडल्या किंवा किती वारकरी थकले याच्याशी त्याला काही घेणं देणं नसतं. त्याला फक्त त्याची शायनिंग मिळवायसाठी तो येतो. आणि हे वारीतलं कीर्तन प्रवचन, हे प्रवचन असावं अर्ध्या तासाचं, कीर्तन असावं एक तासाचं, हे वारीतलं कीर्तन आहे. आणि उगं तो यावं, त्यांना बाहेरचा कीर्तनकार कोणी यावा, त्यांना 2 तास 2.5 तास लावून धरावं, वारकऱ्यांचा संताप वाढतो. वारकरी दिवसभर चालून चालून थकलेले असतात, त्यांना जेवण करून कधी पडेल असं वाटतं असतं. पण आपल्या दिंडीमध्येही एकही कीर्तन किंवा प्रवचनकार आडोत्री बोलावला जात नाही. हे आपल्या दिंडीचं वैशिष्ट्य आहे. इथं आपल्याला हे व्यासपीठ निर्माण करून दिलं याच्यासाठीच की याच्यातून आपल्याला कीर्तनकार प्रवचनकार बनवायचे आहे. आज गुरुनाथ भाऊ आमच्या वारीमध्ये किंवा आमच्या दिंडीमध्ये कुणालाही म्हणलं ना, माऊली तुम्ही प्रवचन करा, माऊली तुम्ही कीर्तन, नाही म्हणत नाही. सुरुवातीला जरी थोडंसं असं डगमग डगमग झाली, पण ती एकदा गाडी सुटली का ती थांबतच नाही मग. कारण गोष्टच अशी आहे, जोपर्यंत एखादी बघा, एखादी आपल्या घरामध्ये कुत्री असावी, कुत्री पाळलेली कुत्री, ती ज्यावेळेस तिला पिल्लं द्यायची ना, ती अशी पटांगणामध्ये देत नसती, ती कुठं देत असते हो पिल्लं? अडचणीमध्ये, वळई म्हणा, एखादी बांधाच्या कडेला म्हणा, किंवा एखादी आडगळ असेल, अशा ठिकाणी ते पिल्लांना जन्म देते. आणि त्या पिलांना त्या जागेपासून कोणी गेलंय, कोणी जातंय, वाघ जातोय का कुत्र जातोय का दुसरा माणूस जातोय, याच्याशी काही त्याला घेणं देणं आहे का त्या पिल्लांना? पण एक दिवस असा येतो की त्या पिल्लांचे डोळे उघडतात. जोपर्यंत त्या पिल्लांचे डोळे उघडेल नाही तोपर्यंत त्याला काही घेणं नाही देणं नाही. पण ज्या दिवशी त्या पिल्लांचे कुत्रे त्या पिल्लांचे डोळे उघडतात ना, त्यावेळेस त्याचा जीव किती एवढा एवढा आहे हो. पण तुम्ही समोरून जाऊन बघा बरं, काय करता होती, भुकायला सुरुवात करता का नाही? तशीच ही गोष्ट आहे. काय इथे या, इथं डोळे उघडले जातील आणि एकदा डोळे उघडल्यानंतर ते भुकायचं थांबत नाही. भुकायचं म्हणजे काय? अरे त्या पांडुरंगाबद्दलच भुकायचं आहे, येडवाकडं काहीच भुकायचं नाही. नाही तर आपलं भुकणं चालू आहे, काय अजिबात थांबणं नाही भुकणं, पण त्याला प्रमाण नाही, त्या भुकण्याला प्रमाण नाही. इथं प्रमाणात भुकायचं आहे, इथं शिकवलं जाणार आहे, इथं शिकवलं जाणार नाही, आपोआप शिकणार आहे तुम्ही.
कारण तुम्हाला आता बघा, अनिल भाऊ काय बोलणारा माणूस आहे का ह्यो? अहो, हातात माईक दिला तर लट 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 करणारा माणूस आहे. टाळ दिला तर ते टाळ कोणी इकडं वाजवून तपास नाही, पण बोलले ना म्हणजे ही स्टेज डिरिंग आहे, हेच आपल्याला बनवायचं इथं आणि हेच करायचं. आज इथं थोडे बोलले ना, पुढच्या वर्षी ते किंवा पुढच्या ठेप्याला ते आज 5 मिनिटं बोलले, 10 मिनिटं बोलणारे, अर्धा तास बोलणारे, आणि ते बोलण्यावर आता त्यांना काय आता भांडवल तयार करावं लागणार आहे. आज जे बोललं ते उद्या ते ऐकून घेऊन का आपण कोणी आपण काय म्हणणार आहे, तुम्ही ते कालच सांगितलं, काहीतरी नवीन सांगा, बरोबर ना? का त्यांनाच लाज वाटेल ना, आज सांगितलेली गोष्ट उद्या सांगू शकता का ते? मग त्यांचा या आता आज सांगितलेल्या गोष्ट नाही सांगायची म्हणल्यावर काहीतरी नवीन शोधावं लागणार आहे, म्हणजे अभ्यास करावा लागणार आहे. ह्या वृत्तीतून आपला अभ्यास होणार आहे आणि अभ्यास एकदा झाला, त्या पूर्णत्वाला पोहोचलो ना तर बरोबर आपलं काम झालं. आणि हाच उद्देश आहे वारीचा. वारीचा उद्देश येणं, पायी पायी चालणं, चपात्या झोडणं हा नाही. नाही तर गंमत काय झाली, आमच्या घरी एक मामा आला, आमच्या पाहुणे होते आणि आमच्या पाहुण्याच्या घरी ते दोघं सर्व्हिसला, नवरा आणि बायको, पुण्यामध्ये. आणि तिथे एक मामा गेला. बरं, त्यांची ड्युटी अगदी विरुद्ध दिशेची होती. ती माऊली एकदा सकाळी 7 वाजता गेली का संध्याकाळी 7ला यायची, आणि तो भाऊ 7ला गेला का दुसऱ्या दिवशी सकाळी 7ला यायचा. म्हणजे ड्युटी फक्त रविवारची सुट्टी. 8 दिवस या भाऊची आणि त्या बाईची कधी भेट नाही. आणि तो मामा घरामध्ये आला, म्हणजे ताई कस काय माझं जावई अमकं तमकं भरपूर विचारलं. मग आता तिनं विचारलं, आपल्या पतिराजाचे किंवा आपल्या मालकाचे मामा आहेत. मग तिनं त्या मामाची इतकी सेवा करावी, इतकी सेवा करावी आणि कामावरती निघून जावं, परत संध्याकाळी 7 वाजता त्या जावयाला यावं आणि त्यांनी पण मामाची भरपूर सेवा करावी. पण योगायोग 7 दिवस मामा असा जोगला, टमटमीत गुलाबाच्या फुलासारखा झाला. काय झाला? 7 दिवस असा जोगला, गुलाबाच्या फुलासारखा टवटवीत झाला. पण 8व्या दिवशी गोष्ट अशी झाली का आता दोघांना सुट्टी, दोघांना सुट्टी. ज्यावेळेस सकाळी दोघं बी चहा पाणी सगळं त्यांचं आवरलं, मामाला चहा दे, हो तो काय म्हणतो, तुझ्या मामाला चहा दे. तो जावई काय म्हणला, तुझ्या मामाला चहा, तुझ्या मामाला, अहो तुमचे मामा आहे म्हणे. आता दोघांना काही मेळ होता का? फक्त मामा होता, पण कोणाचं हे माहित नव्हतं. आणि ज्या दिवशी सुट्टीच्या दिवसामुळे ते माहिती झालं तोपर्यंत मामानं काय केली होती, दोन ठोकली होती चहा प्यायच्यात. असं मामा होऊ नका, काय होऊ नका, नाहीतर दिंडीत सुद्धा बरेच मामा राहतात.
हा, तेव्हा मामा वय करायचं. इथं काय करायचंय? आपल्याला भक्ती करायची ना, आपल्याला भक्ती करायची, आपला उद्धार करून घ्यायचा का लोकांचा उद्धार हो यासाठी वारी आहे. कशासाठी आहे? आपल्या उद्धाराचं साधन आहे हे. उगं कोण काय करतंय कोण काय करतंय याच्याशी काही लक्ष देऊ नका. ज्याचा त्याचा विषय जो तो आपोआप पाळणार आहे. कारण तुकाराम महाराजांचं प्रमाण आहे, प्रमाणाशिवाय तुकाराम महाराजांनी एकही गोष्ट बोलली नाही. ते काय म्हणले? तुका म्हणे जन प्रकाराचे तीन तीन प्रकारचं जग आहे, सत्व, रज आणि तम. सत्व गुणी माणूस कधीही त्याचा पाऊल चुकून देणार नाही, बरोबर ना काका? सत्व गुणातला जो माणूस आहे तो आपला एकही पाऊल घसरून देणार नाही. रजोगुणातला माणूस असा आहे तो इकडं पण खरं मानतो आणि तिकडं पण खरं मानतो. म्हणजे कसं, आपल्या रावजी भाऊ तिचे सांभाळ घेऊन आले ते वाजवायला. हा? एक काडी बघा, त्याला दोन काड्या आहेत. एक काडी काय करते, ती सरळ काडी ती फक्त एकच एकच बाजूला वाजती, पण जी वाकडी काडी आहे का ती इकडं पण आणि इकडं पण, इकडं पण आणि इकडं पण. ती काय म्हणती, हे खरं ते खरं, हे खरं ते खरं. म्हणजे रजोगुणातला माणूस सुद्धा परमार्थाला लायक नाहीये. काय? आणि तमगुणाचा तो विचारच सोडून द्या, कारण त्याच्या अंगात इतकं गजगज भरलेलं आहे ना, त्याला कितीही तुम्ही सोन्यात मळा, तुपात मळा, कसंही मळा, ते तसंच तसंच आहे. त्याला काही नाही, ते तेवढ्या पुरतं फक्त हावभाव दाखवीन, पण आज जे आहे ते बरोबर टायमाला करीत असतं. तर कोणीतरी त्या दिवशी सांगितलं होतं, आमच्या कापशी माऊलीनं उदाहरण दिलं होतं, पाणी एकच आहे. काय? पाणी एकच आहे, ते एकाच दंडानं गेलंय, पण वाफे बदलले फक्त वाफे. ऊसाच्या वाफ्याला गेलं तर गोड झालं, काय? ऊसाच्या वाफ्याला गेलं तर गोड झालं, कारल्याच्या वाफ्याला गेलं कडू झालं, आणि मिरचीच्या वाफ्याला गेलं तर तिखट झालं. पण पाणी मात्र एकच आहे. म्हणून इथं तुम्हाला चांगल्यांची संगती, संताची संगती, मनोमार्ग गती, आकळावा श्रीपती येणे पंथी. तुम्हाला ह्या 15 दिवसात काय प्रश्न पडतील, काय शंका येतील, येऊन विचारा, 100% त्याचं समाधान होईल. उगाच किचकिच आणि पिचपिच करीत मागं चालू नका, पुढे या, आपण उत्स्फूर्तपणे पुढे या. मला हे बोलायचंय, मला ते करायचंय, जे वाटेल ते. याच्यात तुम्ही पत्रावळी जरी उचलली ना, ही सुद्धा सेवाची. काय? ह्या वारीमध्ये पत्रावळी उचलली ना, ती सुद्धा सेवाची, ती सुद्धा त्याला रुजू आहे. पण ती फक्त भावपूर्ण केली पाहिजे. कशी? सद्भावनेनं किंवा अंतात आतमधल्या चांगल्या विचारानं ती केली पाहिजे, ती सुद्धा भक्तीची. कारण 9 विधा भक्ती सांगितल्या आणि 9 विधा भक्तीत सर्वात श्रेष्ठ जर भक्ती कोणती असेल तर श्रवण भक्ती आहे, बरोबर ना? श्रवण भक्ती इतकी श्रेष्ठ आहे. ते काय म्हणले माऊली म्हणतात, श्रवणाचे ने मिशे, श्रवणाच्या मिशे मी तुमच्या समोर बसलोय. निवृत्ती दादा, तुम्ही जे मला श्रवण करणार आहे, जे सांगणार आहे, ते एक ना एक शब्द मी माझ्या अंतःकरणामध्ये उतरवणार आहे.
ते तुमचं उष्ट मला सांगा. काय करा, तुमचं उष्ट मला द्या, मी ते ग्रहण करीन. आणि एक ना एक दिवस बघा, ह्या ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानेश्वर महाराज फक्त एकदाच म्हणले, माझ्या चिवडीनं ओवी घेतली होती, तरी अवधान एकले दिजे, सर्व सुखासी पात्र होईजे, हे प्रतिज्ञा उत्तर माझे. माझे काय म्हणले, फक्त एकदाच माझे म्हणले. तर सहा सहा अध्याय त्यांना माफी मागावी लागली माऊलींना. 9व्या अध्यायापासून तर 12व्या अध्यायापर्यंत माफी मागावी लागली निवृत्ती दादाची. निवृत्ती दादांना आडवं घातलं, तुझं म्हणतो का तू, तुला याच्यासाठी बनवलं कमी. ते काय म्हणले, तरी अवधान एकले दिजे, सर्व सुखासी पात्र होईजे, हे प्रतिज्ञा उत्तर माझे म्हणले. फक्त माझे, माझे म्हणजे कोणाचे, ज्ञानेश्वर महाराज म्हणले स्वतःचे. त्यांनी त्यांच्यावर लावून घेतलं, अरे हे चुकीचं आहे, तू तुझ्यावर लावून नको घेऊ. आणि मग आपण काय करायचं, आपल्यावर लावून नाही घ्यायचं का मी दिंडी चालितो आणि मी महाराज आहे, मी लय ट्रॅक्टर चालितो, मी लय पखवाज वाजितो, मी लय प्रवचन करतो, हे आपल्यावर लावूनच घेऊ नका. अरे त्यानं जर तुमची इथली शक्ती काढून घेतली तर तुम्ही कोण चालवणार आहे? चालवतान का? आत्ता बोलता बोलता जर ते थांबून घेतलं तर एक शब्द सुद्धा बाहेर येईन का हो? नाही ना येणार. ही भक्ती जाणीव ठेवायची आणि हीच देव आहे. हे कळणं म्हणजेच भक्ती आहे. आणि या न्यायाप्रमाणे बोलता बोलता जास्त होईल, कारण 1 वाजला, स्वयंपाक पण तयार झालेला आहे आणि पसायदान होईल आणि पसायदानानंतर लगेच पंक्ती धरून घ्यायच्या. आणि पुन्हा एकदा आमचे परमस्नेही परममित्र हरिभक्तपरायण गुरुनाथ भाऊ बागवाले. आता बघा, मागच्या वर्षी बाबा होते, तुम्ही सगळ्यांनी पाहिलं असेल. आणि योगायोग असा झाला की आम्ही पंढरपूरला गेलो आणि 3-4 दिवसानंतरच परत भाऊंचा फोन आला का महाराज बाबांचं असं असं झालं. पण आम्ही नेमकं 3 दिवसापूर्वी तिथून येऊन गेलो आणि परत ती येणं शक्य झालं नाही. त्याच्यानंतर मध्ये 2 वेळेस आलो. कारण ह्या गोष्टी बघा, हे प्रेम असं आहे का त्यात वाढ होत असती, वाढ. हे न तुटणारं प्रेम आहे. हे नात्यातलं प्रेम नाही तर हे भक्तीतलं प्रेम आहे. भक्तीतलं प्रेम कधीही संपत नसतं. नात्यातलं प्रेम हे एक न दिवस संपणार आहे. नात्यातलं प्रेमाबद्दल ना, नात्याच्या प्रेमामध्ये अपेक्षा दडलेली आहे आणि इथं निस्वार्थी प्रेम आहे. जसं आई आणि मुलाचं प्रेम आहे, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभावी न प्रीती. आई आपल्या मुलाकडून कुठल्याही प्रकारचं अपेक्षा करत नाही, पण तसं हे प्रेम नसून हे अगदी देवाचं आणि भक्ताचं प्रेम आहे. या प्रेमाच्या नात्यानं बाबांना आणि महाराजांचा कधी पण फोन आला, महाराज असं असं झालं, मग आपली पंगत चालेल का हो?
आमचे बाबा गेले म्हणे, मग ते पंगत चालेल का? म्हणलं तसं काहीच नसतं, कारण आता त्याला 4-6 महिने झाले, आपल्याला पुन्हा एकदा इकडे यायचं आहे बाबांच्या श्राद्धाच्या निमित्तानं. मला वाटतं अख्खी टीमच आपली इकडे येणार आहे. मस्तपैकी कीर्तन प्रवचन भजनाचा कार्यक्रम इथं होणार आहे. आणि या युक्तीप्रमाणे आमचे गुरुनाथ भाऊ यांनी वारकऱ्यांची अगदी व्यवस्थित पद्धतीनं भोजनाची व्यवस्था केली, अन्नदानाची व्यवस्था केली, त्याबद्दल दिंडी मंडळ त्यांचं ऋणी आहे. आता विश्वात्मके देवे येणे वाघयज्ञ तोषावे, तोषोने मन द्यावे पसाय दान हे. लेखांचे
सांडो तया सत्कर्मरती वाढो, भूता परस्परे पडो, मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो, विश्व सुधर्म सूर्य पाहो, जो जे म्हणशील तो ते लावो, प्राणी जात वर्षत सकळ मंगळी, ईश्वर निष्ठांची मांडी आई, अनवर्थ भूमंडळी भेटतो या भूता, चलाचे आरव चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे, चुकले जे अलांछन मार्तंड जे तापहीन, ते सर्वाई सदा सज्जन सोयरे होतो, किंबहुना सर्व सुखी पूर्ण होणे तिन्ही लोकी, भजन वाटी अखंडित आणि ग्रंथ पजविये विशेष लोकीये, दृष्टादृष्ट विजय होवायची, तीर्थ मने श्री विश्वेश्वरावो, आवो दान पसावो, येणे वरी ज्ञानदेव सुखिया झाला, येणे वरी ज्ञानदेव सुखिया झाला, येणे वरी ज्ञानदेव सुखिया झाला. हरि ओम शांती शांती शांती.
यानंतर लगेच पंक्ती धरून घ्या, हा कागद वगैरे उचलून घ्या संयोजक मंडळी.